खरं तर आपण पहिल्यांदा हे मिशन सुरू केलं होतं 2014 नंतर आणि त्या मिशनमध्ये जवळपास 14 लाख हेक्टर जमीन ही आपण नैसर्गिक शेतीखाली आणू शकलो, पण त्यावेळी आपण नैसर्गिक आणि सेंद्रिय याच्यात भेद ठेवला नव्हता, त्यामुळे दोन्ही प्रकारचे अप्रोच आपण घेतले होते. 23 साली ज्यावेळी माननीय राज्यपालांचं भाषण आपण ऐकलं, त्यावेळी आपण त्यावेळच्या आपल्या बजेटमध्ये नव्याने एक मिशन सुरू केलं, जे मिशन आपण केंद्र सरकारच्या नैसर्गिक शेती मिशनशी अलाइन केलं, आपलं मिशन त्याच्यामध्ये सबस्युम केलं आणि आपण निर्णय घेतला की 25 लाख हेक्टर जमीन ही आपल्याला नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे. आज आपण पाहतोय की वातावरणातल्या बदलाचा खूप मोठा परिणाम हा शेतीवर होतोय. आपण अनेक वेळा वातावरणातला बदल हा पावसाच्या लहरीपणापुरतं मर्यादित ठेवतो, तो त्याचा केवळ एक भाग आहे, पण त्याच्यासोबत जो आपल्या जमिनीतलं जे काही नॅचरल कार्बन आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, याच्यामध्ये येणारी कमतरता आणि त्याचा शेतीवर होणारा परिणाम किंवा जे काही आपलं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं वातावरणातल्या कार्बनची जे काही गुणोत्तर असतं, या गुणोत्तरात आलेल्या बदलामुळे आज शेतीवर, पीक पद्धतीवर, उत्पादकतेवर त्याचा होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी समजून आपल्याला पुढच्या काळामध्ये शेती करावी लागेल. त्यामुळे वातावरणातल्या बदलावर परिणामकारक उपाय म्हणजे नैसर्गिक शेती आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल.